रब्बी पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे एक आज आनंदाची बातमी. तर आता रब्बी पीक विमासुद्धा अप्रूव्ह झालेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही रब्बी पीक विमा आता जमा होणार आहेत, तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले होते, जे की आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की पीक विमा इथं जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या शेतकऱ्यांच्या व कोणत्या जिल्ह्यात जे काही पीक विमा इथं मंजूर झालेले आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर यामध्ये ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम मिळवू शकता. 12 जो जिल्हा आहे सोलापूर आहे, सातारा आहे. सातारा जिल्हा झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली. त्यानंतर हिंगोली जिल्हा झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली आल्यानंतर इथं हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर आता आपलं जे काही प्रीमियम आहे म्हणजे आपल्याला टोटल क्लेम किती पेड झालेला आहे ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती येऊन इथे तुम्हाला ॲप्लिकेशन्सवरती ज्या क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्ही यामध्ये एंटर होऊन जाल. तर इथं आल्यानंतर तुमचा जो काही पीक विम्याची रक्कम आहे ती तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे ते पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जिथं तर इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपल्याला जर इथं खरीप असेल तर रब्बी सिलेक्ट करायचं आहे. तर रब्बी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर यांच्या जे काही खात्यामध्ये जे काही रब्बीचा पीक विमा इथं जमा झालेला आहे तर इथं तुम्हाला टोटल क्लेम दाखवण्यात येईल. तर इथं तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये रब्बीचा झाला की खरीपचा जमा झाला. तर रब्बीचा इथं झालेला आहे, जर खरीप सिलेक्ट केलं तर इथं अमाऊंट चेंज होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये जो काही रब्बीचा पीक विमा इथं अप्रूव्हल झाला की नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तुमचा जो काही जर इथं तुम्हाला टोटल क्लेम दाखवत असेल, तुमच्या खात्यामध्ये अधिक काही पैसे जर जमा झालेले नसेल तर तुमचा पीक विमा इथं अप्रूव्हल झाला की नाही चेक करून घ्या. तर क्लेमची डिटेल्स व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचा जो काही विमा आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व कोणत्या तारखेला जमा झालेला आहे. तर इथं तुम्हाला अप्रूव्हलचे जे काही पॉलिसी स्टेटस आहे, जर तुम्ही आता 2024चा पीक विमा भरलेला असेल, त्यानंतर रब्बीचा भरलेला असेल, आता जे काही लेटेस्ट सुरू आहे ज्यांची तक्रार बाकी राहिलेली असेल तर अशाने जर तक्रारी केलेल्या असेल तर इथे चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही विमा आहे ते अप्रूव्हल झाला की नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. तर रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर अधिक माहितीसाठी व तुमच्या खात्यामध्ये रब्बीची जे काही पीक विम्याची जे काही अमाऊंट आहे ते जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.